कारण बोंडाळीच्या बाबतीत जर थोडंसं बोलायचं झालं का, मावा किडा असेल तुम्ही फवारणी करून थांबवू शकता, थ्रिप्स असेल तर आज नाही पण 4 दिवसांनी किंवा 4 नाही तर 8 दिवसांनी तुम्ही थांबवू शकता, किंवा तिच्यापासून होणारा जो तोटा आहे तर तो कमीत कमी ठेवू शकता. पण बोंडाळीच्या बाबतीत असं नाही मित्रांनो.
बरोबर.
एकदा का बोंडाळी आली, ती एकदा का फुलामध्ये तिने त्या पाकोळीने अंडे घातले किंवा ती आळी एकदा का आपल्या बोंडामध्ये गेली तर आपलं पूर्ण उत्पादन खराब होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, त्यामुळे सावधगिरी म्हणून सगळ्यात स्वस्ताचा आणि सगळ्यात सोपा उपाय तर पहिला प्रोफेनोफॉसचा उपयोग करा, जो की पाते लागत असताना. आता पाते लागत असताना का करायचे, तर बोंडाळीचे जे पतंग आहे तर ते कपाशीवर कुठं ना कुठं अंडी घालत असतात आणि सगळ्यात जास्त त्यांना जी काही चांगली जागा आहे तर ती पाते किंवा फुलं आहे आणि त्या फुलामध्ये अंड्याचं रूपांतर होऊन अळी ज्यावेळेस प्रवेश करते, जर तुम्ही प्रोफेनोचा स्प्रे घेतला तर त्याचे 2-3 फायदे असे आहेत. फुलकिड्यासाठी प्रोफेनो एकदम चांगलं काम करतं, फुलकिडे येण्याची तीच अवस्था असते.
बरोबर.
फुलकिड्यासाठी साधारण कोरडं हवामान लागतं, आर्द्रता जास्त असेल, सतत पाऊस असेल तर फुलकिडे कमी येतील किंवा एखाद्या दुसऱ्या फवारणीत फुलकिडे निघून जातील.
बरोबर.
पण जर फुलकिड्यांसाठी तुम्ही फवारणी करताय पण पाऊस बिलकुल नसेल, वातावरण एकदम कोरडं असेल, तर जेवढं कोरडं वातावरण तेवढं फुलकिड्यांसाठी तुम्हाला दुसरी किंवा तिसरी फवारणी करावी लागेल. आणि प्रोफेनोफॉस हा उपाय मी सांगितला तसा फुलकिड्याला चालेल, बोंडाळीला चालेल, पण सगळ्यात महत्त्वाचं अंडीनाशक म्हणून हे प्रोफेनो काम करतं. त्यामुळे बोंडाळीची जर अंडी असतील आणि हे संपर्कजन्य पद्धतीने तिथं जर पोहोचलं तर ती अंडी पण नष्ट करेल. त्यामुळे आपल्याला फुलकिडे आणि थ्रिप्स या दोन्ही, फुलकिडे, थ्रिप्स आणि बोंडाळी या तीन जे काही दोन समस्या आहे त्याच्यावर प्रोफेनोफॉस हा सगळ्यात चांगला उपाय.